नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोसला काय गेले, तिकडे त्यांनी 61 सामंजस्य करार काय केले, महाराष्ट्रात 15,70,000 कोटी रुपयांची गुंतवणूक येणार अशा आशयाचे इंटरव्ह्यू काय दिले, इकडे पोटात दुखायला लागलं आणि या पोटदुखीतून आदित्य ठाकरेंनी लगेच ट्विटरवर हल्लाबोल केला. त्यांनी हा प्रश्न विचारला की महाराष्ट्राने, अर्थात त्यांची माहिती काही अद्ययावत नाही की, पण त्यांनी विचारलं की महाराष्ट्राने केलेल्या 54 सामंजस्य करारांपैकी 43 कंपन्या या भारतीय आहेत आणि 31 कंपन्या तर महाराष्ट्रातल्या आहेत. मग 4 दिवस उगाचच दावोसला जाऊन मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयाने तिथे जाऊन लोकांशी भेटण्यापेक्षा इथे महाराष्ट्रात हे सामंजस्य करार का केले नाहीत? आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की MMRDA आणि सिडकोनी 4 लाख कोटी रुपयांचे सामंजस्य करार केलेले आहेत आणि हे दोन्ही विभाग नगरविकास मंत्रालयाच्या अंतर्गत येतात आणि तरी देखील शिंदेंना मात्र तिथे नेलं नाही. म्हणजे हे म्हणून म्हणलं ना की स्वतःची जळफळ आणि त्याच्यातनं फडणवीस आणि शिंदे यांच्यात सगळं काही बरोबर नाही हे दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि पुढे एक मोठी पोस्ट केलेली आहे, ती काही मी तुम्हाला वाचून दाखवत नाही, पण त्याच्यामध्ये त्यांनी हे सगळे कोणत्या कोणत्या कंपन्यांशी करार केलेत आणि यातल्या कंपन्या महाराष्ट्रातल्या कुठल्या आहेत आणि या महाराष्ट्रातल्या कंपन्यांना जर MOU करायचं म्हणजे उदाहरणार्थ रिलायन्स कंपनीचं हेडक्वार्टर मेकर चेंबर 4 हे मंत्रालयापासून 400 मीटर अंतरावर असेल, जेमतेम 400 मीटर, मग तिकडे जायची गरज काय होती? जिंदाल ज्यांची 3 लाख कोटींचा सामंजस्य करार केलाय त्यांचं पण कार्यालय मुंबईत आहे वगैरे वगैरे, म्हणजे समजू शकतो. आणि त्यांनी अख्खी यादी प्रकाशित केलेली आहे. अर्थातच त्याला देवेंद्र फडणवीसांनी उत्तर दिलेलं आहे. मी या उत्तरात जाणार नाही कारण देवेंद्र फडणवीसांचं उत्तरही पटणार नाही असे अनेक लोक आहेत की तुम्ही काय गेलायत तर मग तुम्ही स्पष्टीकरण देणारच की नेटवर्किंग करायचं आहे, त्यांच्या आंतरराष्ट्रीय प्रतिनिधींना मुंबईत येणं शक्य नसतं, त्यांना आपण तिकडे भेटतो, मग आपण मॅग्नेटिक महाराष्ट्र कशाला साजरा करतो की जर आपल्याला नुसत्या मंत्रालयात बसून MOU करता येत असेल, असं साधारणतः उत्तर देवेंद्र फडणवीसांनी दिलं होतं. पण मी त्याच्यात जात नाही कारण हा जो सगळा आकडा आहे, म्हणजे आता मला त्याची माहितीही समोर आहे आणि त्याच्यामुळून तुम्हाला आदित्य ठाकरेंचाच तपशील वाचून दाखवतो. JSW मूळ देश भारत, भारतातील नोंदणी कुठे, मुंबई 3 लाख कोटीचं गुंतवणूक, रोजगार 10,000, टाटा समूह मुंबई 3 लाख कोटी, कल्याणी समूह पुणे 5,200 कोटी, पॉवर इन एनर्जी बेंगळुरू 15,299 कोटी, युनायटेड फॉस्फरस 6,500 कोटी, ओपन ओरिजिन इंडिया 15,000 कोटी वगैरे अशी सगळी मोठी यादी त्यांनी प्रसिद्ध केलेली आहे. मला याच्यात रिलायन्सचं नाव दिसत नाही आहे, कदाचित लग्नाचं कदाचित त्याच्यामुळे बांधिलकी असावी, कल्पना नाही, पण अशी ही सगळी यादी आहे. आता सांगायचा मुद्दा हा की असा आरोप करणं बरोबर आहे, म्हणजे कोणालाही वाटणं स्वाभाविक आहे की अशा प्रकारचं गोष्ट करायची काही गरज होती का, पण प्रत्यक्षात मात्र आदित्य ठाकरे जेव्हा दावोसला गेले होते, खरं त्यांना दावोसला जायची काही गरज नव्हती, पर्यावरण मंत्री म्हणून ते दावोसला गेले होते, उद्योग मंत्री म्हणून सुभाष देसाई यांचं खरं काम होतं, तेही होते आणि तेही दावोसला 4 दिवस राहिले होते. आणि तेव्हा त्यांनी दावोसला जाणं किती महत्त्वाचं आहे महाराष्ट्रासाठी याच्याबाबत पत्रकार परिषद घेतली होती. आणि म्हणून मी म्हटलं की बघूया आदित्य ठाकरेंनी किती मोठे दिवे लावले होते, किती गुंतवणूक केली होती. तर हा त्यांचा ट्विटर फीड आहे. ट्विटरवर काय असतं, तुम्ही मागे जाऊ शकता आणि 22 साली साधारणतः 21, 22, 23, 24 मे या आसपास सुभाष देसाई, आदित्य ठाकरे, नितीन राऊत हे सगळी मंडळी, डॉक्टर नितीन राऊत ही सगळी मंडळी दावोसला गेली होती. तिथे त्यांनी 70,000 कोटी का 80,000 कोटी रुपयांच्या MOU sign केल्या. बघा, देवेंद्र फडणवीसांनी 15,70,000 कोटी आणि आदित्य ठाकरेंनी 80,000 कोटी. या 80,000 कोटीतल्या 80,000 कोटी हा काही फार मोठा आकडा नाहीये. म्हणजे महाराष्ट्रात जगातले सर्वोत्तम मुख्यमंत्री असताना, त्यांनी महाराष्ट्राची काळजी कुटुंब प्रमुखाप्रमाणे घेतली असताना, इतर कुठल्याही राज्याच्या तुलनेत महाराष्ट्रांनी कोविडला चांगला प्रतिसाद दिला असताना या कंपन्यांनी महाराष्ट्रात का MOU केले नाहीत हा पुढचा प्रश्न आहे. कदाचित जगभरातच गुंतवणुकीचा आकडा त्यावर्षी थोडासा कमी असेल, पण या 80,000 कोटीमध्ये 50,000 कोटी रुपयांची गुंतवणूक रिन्यू पॉवर या कंपनीची आहे. या कंपनीचं कार्यालयही भारतात आहे, त्याचे अधिकारीही भारतात आहेत. मग हे लोक मातोश्रीवर येऊन साक्षात जगातल्या सगळ्यात बेस्ट CMशी भेटून MOU करू शकले असते, त्याच्यासाठी दावोसला जायची काय गरज होती? 50,000 कोटी रुपये 80,000 कोटीपैकी फक्त रिन्यू पॉवरचे.
आता बाकीच्या कंपन्या बघा कुठल्या आहेत 30,000 कोटीच्या सह्या करणाऱ्या. सोनाई डेअरी किंवा पशु आहार. आता सोनाई डेअरी तर काही स्वित्झर्लंडची कंपनी नाही आहे, ही तर इकडची महाराष्ट्रातलीच कंपनी आहे. Have more ice cream ही गुजरातची कंपनी आहे, पण महाराष्ट्रातही त्यांचं कार्यालय आहे. टाटा रिअल्टी चिंचपोकळीला त्यांचं कार्यालय आहे. इंडोरामा फर्टिलायझर्स का केमिकल्स आहे. त्याच्यानंतर एक PG म्हणून आहे, विश्वराज, वारी सोलार, वारेक्स आणि मायक्रोसॉफ्ट आहे अर्थातच. आता मायक्रोसॉफ्टने किती गुंतवणूक केली माहिती नाही, पण हे सांगायचा मुद्दा काय, यांनी एकतर सामंजस्य करार केले फक्त 80,000 कोटी रुपयाचे, त्याच्यातही जवळपास सगळेच्या सगळे सामंजस्य करार या महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या कंपन्यांशी केलेत. देवेंद्र फडणवीसांनी शिष्टमंडळ नेलं, पण निदान 15,70,000 कोटी रुपयांचे सामंजस्य करार केलेत आणि त्यामुळे त्यांचं शिष्टमंडळ घेऊन जाणं हे समजू शकतं. तुम्ही तर 80,000 कोटीचे सामंजस्य करार केले होते आणि तिथे तर म्हणालेलात की दावोसला जाऊन महाराष्ट्राच्या हितासाठी जाणं का महत्त्वाचं होतं? म्हणजे जेव्हा स्वतः मंत्री असतो तेव्हा दावोसला जाणं महत्त्वाचं असतं. दावोसला जाऊन महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या कंपन्यांबरोबर सामंजस्य करार करणं महत्त्वाचं असतं. उद्योगमंत्री असताना त्याची जाहिरात करणं स्वतः, कारण श्रेय यांना मिळालं पाहिजे, ते महत्त्वाचं असतं, समजू शकतो. आता हे करार झाल्यानंतर आदित्य ठाकरे कोणाकोणाशी भेटले? सद्गुरूंना भेटले. सद्गुरूंना इथे भारतात भेटता आलं नसतं, कोइंबतूरला जाऊन सद्गुरूंना भेटले. ठीक आहे, सद्गुरू पण आले असतील. त्याच्यानंतर बायजूशी MOU केला, कितीचा तो आकडा दिसत नाहीये, सरकारी शाळांसाठी. बायजू कुठली कंपनी, आता तर ती डब्यात गेले म्हणजे फ्रॉड केल्यामुळे, पण ठीक आहे, तेव्हा ती एकदम शाहरुख खान वगैरे ना घेऊन बायजू होती. बायजूला भेटले दावोसमध्ये. बघा, त्याच्यानंतर it was great meeting to meet CEO of Unilever. आणि युनिलिव्हरच्या CEOशी चर्चा कसली केली? CSR प्रोजेक्टशी. म्हणजे गुंतवणुकीची चर्चा केली का? नाही, CSR प्रोजेक्टशी चर्चा केली की कशा प्रकारे मुंबईतल्या अल्प उत्पन्न गटातल्या लोकांना त्यांच्यावर सस्टेनेबिलिटीच्या दृष्टीने चिरशाश्वत विकास किंवा शाश्वत विकास, चिरस्थायी विकासाच्या दृष्टीने युनिलिव्हर काम करू शकेल याच्याशी युनिलिव्हरच्या CEOशी चर्चा केली. आणखीन दुबई पोर्ट वर्ल्डच्या लोकांशी चर्चा केली, गुंतवणूक केली का? नाही. सस्टेन म्हणजे काही हे केलं का? नाही. त्याच्यानंतर भेट कोणाशी घेतली? अनिल दास गुप्ता, WRI. हे सगळे जे डीप स्टेटचे असलेले NGO आहेत, हे सगळे स्वित्झर्लंडमध्ये भेटायला, अमेरिकन NGO आहे वर्ल्ड रिसोर्स इन्स्टिट्यूट, त्याच्याबाबत नंतर कधीतरी बोलता येऊ शकेल. पण Matthew Kuta, Voyager SH, US based commercial space company, गुंतवणूक केली का? सामंजस्य करार केले का? नाही. म्हणजे अशा बैठकी फक्त तिकडे जाऊन करायच्या होत्या तर त्यांना मुंबईत बोलूनही करता आल्या असत्या.
सांगायचा मुद्दा हा की जेव्हा आपण मंत्री होते तेव्हा दावोसला जाणं योग्य ठरत होतं, तेव्हा त्या कॉप बैठकीसाठी आयर्लंडला आणि लंडनला जाणं योग्य ठरत होतं. पण देवेंद्र फडणवीस दावोसला गेले, स्वतः जेवढी गुंतवणूक आणली त्याच्या 15 पट जास्त गुंतवणूक फडणवीसांनी आणली. आणि म्हणून मग काहीतरी इंग्लिशमध्ये टोमणे मारायला की मग शिंदेना का नेलं नाही, मग उदय सामंत काय करत आहे, तुम्हाला काय करायचं? पण हे दाखवणं महत्त्वाचं आहे. तुम्ही म्हणाल काय त्याच त्याच विषयांवर व्हिडिओ करता, त्यांना गांभीर्याने घेऊ नका. पण हा जो नॅरेटिव्ह पसरवण्याचं काम आहे की स्वतः कुठले तरी सस्टेनेबिलिटीवर चर्चा जरी केली तरी काय महाराष्ट्राचं भलं झालं, एक पैशाची गुंतवणूक आली नाही. स्वतः जी काही सामंजस्य करार केले तेही सगळे महाराष्ट्रातल्या आणि भारतातल्या कंपन्यांबरोबर केले, पण महाराष्ट्रात कसे लाखो रोजगार त्याच्यामुळे तयार झाले. पण फडणवीसांनी सामंजस्य करार केले. दावोसला जावं का नाही, किती खर्च करावं हा वेगळा विषय. मला हेही सांगावं असं वाटतं, दावोसमध्ये अर्जेंटिनाचे अध्यक्ष हेवियर मिलई यांनी जे भाषण केलं, तोडलं, पूर्णपणे तोडलं. म्हणजे असं धाडस भारतातला कुठला नेता कधी दाखवणार आहे मला माहिती नाही. मी देवेंद्र फडणवीसांना उद्देशून नाही म्हणत, अगदी नरेंद्र मोदी पण दाखवतील की नाही माहिती नाही. त्यांनी या सगळ्या बेगडी भांडवलशाहीची वस्त्रहरण केलं की कशा प्रकारे तुम्ही भांडवलशाहीनी रोजगार तयार करायचे, उद्योगधंदे करायचे, त्याच्याऐवजी तुम्ही सगळे हे पुरोगामी चाळे करतायत आणि त्याच्यामुळे जगाची कशी वाट लागली. आणि हे स्वतः हेवियर मिलई अर्थतज्ञ आहेत. आपल्याकडे अर्थतज्ञ असतात आग्रले खरडणारे, पण त्यांच्यापेक्षा अतिशय म्हणजे कुठेही त्याच्यामध्ये अतर्क्य काही नाही आहे. आणि हे वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या स्टेजवर जाऊन त्यांचं वस्त्रहरण करणं जबरदस्त. डोनाल्ड ट्रम्पची पण मुलाखत झाली. म्हणजे या गोष्टी नेहमी कशासाठी सांगतोय मित्रांनो, कारण जगात बऱ्याच गोष्टी या नेटवर्किंगवर होतात. अनेकदा असं असतं की जो गुंतवणूक करणारा उद्योगपती असतो त्याला त्या राज्यात आर्थिक विकास दर किती आहे, पायाभूत सुविधा किती आहेत, कर सवलती किती आहेत, कामगारांचं प्रशिक्षण किती आहे, हे सगळे भाग महत्त्वाचे असतात. पण अल्टिमेटली ज्याला तुम्ही I to eye contact म्हणतात, तुम्ही त्यांच्याशी वन ऑन वन संबंध कसे आहेत, शेवटी धंदा हा अनेकदा विश्वासावरही केला जातो. आणि राजकीय नेत्यांसाठी अशा प्रकारच्या आंतरराष्ट्रीय जे कंपन्यांचे नेतृत्व असतं त्यांच्याशी किंवा जागतिक अर्थतज्ञ असतील, पत्रकार असतील, यांच्याशी नेटवर्किंगच्या दृष्टीने दावोस महत्त्वाचा आहे. आणि म्हणून आदित्य ठाकरे गेले त्याचंही मी समर्थन करतो आणि देवेंद्र फडणवीस गेले त्याचं मी समर्थन करतो. ते कमी खर्चात जाऊ शकले असते का, हॉटेलमध्ये किती बिल केलं, लॉन्ड्री काय केली, हे माध्यमांच्या चर्चेचे विषय नाही आहेत. त्याच्यासाठी सरकारी यंत्रणा आहेत, त्यांचं जे ऑडिट बिडिट करायचं ते करतील, त्याच्यात जर काही त्यांना चुकीचं आढळलं ते काढतील. या चर्चा करण्यासाठी मुंबई तक आणि TV9 Marathi हे प्लॅटफॉर्म नाही आहेत.
पण सांगायचा मुद्दा हा की तुम्ही स्वतःसाठी जेव्हा एक स्टँडर्ड ठेवता आणि दुसऱ्यासाठी वेगळे स्टँडर्ड ठेवता, म्हणजे म्हणतात ना, हसतील त्याचे दात दिसतील. दात आता दात आहेत का काय आहेत ते वेगळा प्रश्न आहे. ते यालाच म्हणतात, म्हणजे आपण असे दुसऱ्याला पण शेंबूड आपल्या नाकाला. आदित्य ठाकरेंनी सांगावं स्वतः दावोसला कशासाठी गेले होते, किती MOU sign केले, जे MOU sign केले त्यातल्या कंपन्या महाराष्ट्रातल्या किती होत्या आणि विदेशी कंपन्या, गोऱ्या लोकांच्या कंपन्या किती होत्या. आणि जर त्याचं समाधानकारक उत्तर देऊ शकले तर मग फडणवीसांना सल्ला द्यावा. अशा प्रकारचे सल्ले देणारे जगात भरपूर आहेत, पण स्वतः केलं आणि मग सांगितलं असे कमी आहेत. आपण जर त्यातले असू, आधी केले मग सांगितले, तरच त्यांनी देवेंद्र फडणवीसांना सल्ला द्यावा असा माझा 4 आण्याचा सल्ला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH48.